नमस्कार जरा मोठ्या नंबर नमस्कार नमस्कार कारण नमस्कारामध्ये चमत्कार तस ऑन ऑर्गेनिक प्रतिनिधी के की साहेब मी आज आपण आपलं नाव सांगा पहिलं अमोल बंटो आवताडे गाव बारलोनी बारलोनी चालू का माडा आपण यांच्या डाळिंबीच्या प्लॉटमध्ये आलोय अल्वेरान ऑर्गेनिकची जी जर्मन टेक्नॉलॉजी आहे त्यांनी कुठल्या पद्धतीने यूज केली तर आपण एक बातचीत करणार आहे तर हा डाळिंबीचा प्लॉट किती वर्षाचा आहे एक वर्ष म्हणजे पहिला बहार आहे पहिला किती झाड आहेत साडेतीनशे झाडं आहेत तर हे जर्मन टेक्नॉलॉजीची जी, जी, जी काय तुम्ही प्रोडक्ट वापरले हे कोणते कोणते वापरले हे तुम्ही दाखवू शकता पहिलं ड्रिपन तुम्ही किपॉन दिलं सॉलमेट प्रो अडीच एक अडीच लिटर इकरी या प्रमाणात त्याबरोबर काय दिलं दूध गुळ दिला, गौड़ गौड़ दिला। बर ह्याचा बेनिफिट तुम्हाला काय झाला कळी निघली चांगली कळी भरपूर निघली बर सटिंग दिसतय तुम्हाला किती झालंय अंदाजे सटिंग सत्तर ऐंशी आहे पहिल्या वर्षाचं झाड आहे सत्तर ऐंशी भरपूर झालं बर हे किपॉन दिल्यामुळे जमीन भुसभुशीत झाली असं काय वाटतंय तुम्हाला जरा उकरता उकरा बरं जरा बघू उकरा काय भरपूर उकरा म्हणजे जमीन भुसभुशीत झाली पांढरी मुळी चांगली वाट आ, आ, बर बरकळी मादी कळी भरपूर सटिंग दिसते ऐंशी सटिंग दिसते बरं तुम्हाला ऑर्गॅनिक वापरले प्रतिकार ती झाची वाढली असं काय वाटते का चांगलं झाड चांगली झाड आहे बरोबर आहे तू मला सांगा आठ प्लॉट आहे दिवस झालेले आहेत आणि सत्तरऐंशी सटिंग दिसत आहे आपण इथं बघू शकतो बरं बरे करत ते जे प्रॉडक्ट वापर तुम्हाला जाणवते जाणवते बरोबर आहे म्हणजे काय झाले इतरांचे वे प्लॉट आहेत आणि हा बे प्लॉट आहे चाळीस दिवसामध्ये पहिले एकवीस दिवस चौकी तयार होण्यासाठी लागतात दुसरे एकवीस दिवस कळी निघण्यासाठी लागतात आणि तिसरे एकवीस दिवस हे सटिंगसाठी लागतात तर हाच आज हा चाळीस दिवसाचा प्लॉट एकदम सटिंग झालेला आहे म्हणजे याचा तुम्हाला ह्या टेक्नॉलॉजीचा बेनिफिट फायदा चांगल्या पद्धतीने झालाय तुम्ही समाधानी आहे समाधानी बरं इतर शेतकरी दाईम बागायदार आहेत त्याला तुमचा काय सल्ला असेल त्यांचा जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर करा की पण आणि आला हा सॉलमेट प्रो आहे रिबुस्टर आहे तुम्ही रिबुस्टर कळीसाठी वापरलं वापरलं ब्लॉसम म्हणजे ब्लॉसम कॅल्सिबो आणि रिबुस्टर कॅल्सिबो असे दोन स्प्रे झालेले आहेत आणि किपॉन खालनं दिलं आणि सॉलमेट प्रो खालनं दिलेलं आहे म्हणजे एकंदरीत समाधानी आहे जर आपल्याला वेळात वेळ काढून आपले हे शेतकरी बांधव आणि हे खुद्द शेतकरी यांनी जी आपल्याला मुलाखत दिली याबद्दल धन्यवाद